नमस्कार मित्रांनो, मी Gaurav Jadhav आपल्या भटकंती You tube चॅनलवरती आपले पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आज आपण आलोय महाराष्ट्रातील सर्वात उंच असणारे म्हणजेच महाराष्ट्रातील एव्हरेस्ट म्हणून ओळख असणारे कळसुबाई शिखर पाहण्यासाठी.
चला.
तर आता आपण आहोत कळसुबाई शिखराच्या पायथ्याशी असणारे गाव म्हणजेच बारी या गावामध्ये. इथून कळसुबाई शिखराच्या ट्रेकला सुरुवात होते. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कळसुबाई हे शिखर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर असून या शिखराची उंची समुद्रसपाटीपासून 1646 मीटर इतकी आहे. म्हणून या शिखराला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणूनही ओळखले जाते. कळसुबाई शिखरावर कळसुबाई देवीचे एक छोटेसे मंदिर आहे, त्यामुळे या शिखराचे नाव कळसुबाई शिखर असे पडले. जगनराव भुजबळराव, let's go.
Let's go.
Kalsubai Shikhar. या या. आम्ही तिघांनी खूप जसोजसात शिखर चढायला सुरुवात केली, पण शिखर चढायच्या आधीच आमची घामाने भिजून वाट लागली होती. पण प्रसादराव आम्हाला काय थांबू देत नव्हते, ते फुल जोशात होते.
हा.
कुठे जायचं आपल्याला? पाठीमागची सपाट चढाई करताना खूप बरं वाटत होतं, पण परत पुढं आलं की सुरुवात झाली झाडांना पकडून वरती चढायची. पण मी आणि जगनराव लय दमलो होतो, पण प्रसादरावाची एनर्जी काय डाऊन झाली नाही. मग काय दिलं ना त्याला बॅग आमचे दोन्ही पण, आणि बोललो त्याला, तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. तिथून थोडं पुढं आलं की लगेच आपल्याला वरती जाण्यासाठी लोखंडाच्या पायऱ्या लागल्या. मग काय दिला मोबाईल जगनरावाकडे, त्यांना बोललो काढा जगनराव थोडासा व्हिडिओ आमची, आम्हाला पण येऊ द्या व्हिडिओमध्ये. लोखंडी पायऱ्यावरती चढून आल्यानंतर खालून आम्ही नजारा बघितला, नजारा एकदम सुंदर होता. तिथून वर आलो की आपल्याला लागतात पहिले दगडी पायऱ्या, ते चढून वरती गेलो आणि आपल्याला असाच अजून एक लोखंडी जिना लागला वरती. तिथे जरा सावध राहा, कारण माकडं खूप त्रास देतात, कारण आपण त्यांच्या राज्यात आहे सध्या.
वरती आल्यानंतर आम्हाला एक जोडीदार भेटला, त्याला खूप तहान लागली होती. तर त्याला जगनरावांनी पत्रावळ्या होत्या तिथं एक त्याचं जुगाड केलं होतं पाणी पिण्यासाठी. त्यांनी 2 बाटल्या पाणी पिलं, खूप तहान लागली होती त्याला.
प्या शेट प्या.
म्हणतात ना ते अगदी खरं आहे. एका माणसापेक्षा एखादा प्राण्याला जीव लावला ना तो आपल्याला कधीच विसरत नाही आणि सोडत सुद्धा नाही. तसंच तो आमच्या शेजारी येऊन बसला आणि शेवटपर्यंत आमच्यासोबत ट्रेक करत होता आणि शेवटी तो आम्हाला वरतीपर्यंत सोडायला आला होता.
जगनराव आवडले, त्यांनी पाणी पाजले म्हणून.
आता येईल का व्हिडिओ मस्त?
त्यांच्याकडे माकडे गेले.
बंद कर.
दोन तीन तीन पडते.
आता थोडं वार आहे, नंतर लय वाढ वार
लय वाटते हा.
6, 7, 7 वाजेपर्यंत बसतो वार.
वर आहे का नाही कोणी?
आलो.
होय गौऱ्या,
फायनली मित्रांनो आम्ही वरती पोहोचलो. ट्रेक करून करून आम्ही खूप दमलो होतो. वरती येईपर्यंत नको नको वाटत होतं, पण वरती आल्यानंतर आमचा पूर्णपणे थकवा पळून गेला. असं वाटत होतं आम्ही स्वर्गात आलोय. आणि आम्ही देवी दर्शन घेतलं. खूप बरं वाटत होतं वरती आल्यानंतर.
देवीचे दर्शन घेऊन आणि सनसेट पाहून आम्ही खाली उतरायला सुरुवात केली. खाली जाऊन आम्हाला टेंट पण बांधायचा होता आणि जेवणाची पण सोय करायची होती. त्यामुळे म्हटलं चला थोडं निसर्गाचं दर्शन घेऊ आणि खाली उतरायला सुरुवात करू. शेट आपले टेंट लावायची तयारीत आहेत. या ठिकाणी टेंट लावणार आहे. टेंट लावून झाल्यानंतर आम्ही पहिले जेवायला गेलो. आम्हाला खूप भूक लागली होती आणि संदीप दादाने आमची जेवणाची खूप चांगली सोय केली होती. संदीप दादांचं वरती हॉटेल आहे Kalsubai विश्रांती म्हणून. त्यांना आम्ही अचानक सांगितल्यामुळे सगळा गोंधळ झाला, तरी पण त्यांनी आमची चांगली सोय केली होती. त्यांनी आमच्यासाठी खालून वरती डबा आणला. जेवण झाल्यानंतर आम्ही मस्त बोनफायर वगैरे घेतलं. बोनफायर घेऊन डायरेक्ट टेंटमध्ये जाऊन पडी मारली. तर मित्रांनो, सकाळी लवकर उठून आम्ही आई कळसुबाईचे दर्शन घेतलं आणि चहा नाश्ता करून आमच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मित्रांनो, आपला आज व्हिडिओ आपण इथेच थांबूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.